नमो निष्कलरूपाय नमो निष्कलतेजसे नमः सकलनाथाय नमस्ते सकलात्मने नमः प्रणवाच्याय नमः प्रणवलिंगणे नमः स्रष्टादिकर्ते च नमः पंचमुखाय ते पंचब्रह्मस्वरूपाय पंचकृत्याय ते नमः. आत्मने ब्रह्मणे तुभ्यं अनंतगुणशक्तये सकलाकलरूपाय शंभवे गुरवे नमः. नमः पार्वतीपते हर हर महादेव. विष्णूंच्या जवळ नारदांनी शोक व्यक्त करायला सुरुवात केली आहे आणि क्षमा मागायला सुरुवात केली आहे की हे भगवान, माझ्याकडून चुकून झालंय, फार चुकलोय मी, असा शाप द्यायला नको होता. तेव्हा विष्णूंनीच नारदाला सांगितलं, हे मुनिवर्य, शिवाच्या इच्छेशिवाय काहीच घडत नाही, त्यामुळे जे काही घडलंय ते शिवाच्या इच्छेने घडलंय. कदाचित पुढच्या सगळ्या काळामध्ये जे काही घडणार आहे ते घडविण्याची शिवाची इच्छा असावी, कारण शिवानी ज्याला शब्द देऊन, वचन देऊन, आशीर्वाद देऊन, वर देऊन मातून टाकलाय, त्याच्या नियंत्रणासाठीची काहीतरी व्यवस्था करणं आवश्यक होतं आणि ते पुढे घडत आहे. तुम्ही एक काम करा, तुम्ही त्यास त्याच शिवास शरण जा. आणि शिवास जर शरण जायचं असेल ना तर त्या शिवभूमी शिवाय पर्याय नाही आहे. त्यामुळे तुम्ही एक काम करा, काशी क्षेत्रावरती जा. काशी क्षेत्र तुम्हाला शिवप्रिया काशी आहे, हा, ती शिवप्रिया आहे. काशी क्षेत्र शिवासाठी प्रचंड, शिवाला प्रचंड प्रिय आहे. त्या शिवाचं दर्शन घ्या, शरण जा आणि तिथे राहून काही दिवस कालावधी घालवून मग ब्रह्मदेवाच्याकडे जा आणि ब्रह्मदेवांना या शिवाच्या विषयी काही प्रश्न विचारा, आपल्या पित्यांना प्रश्न विचारा. नारद काशीमध्ये आले, शिवप्रिया काशीमध्ये आले आणि शिवप्रिया काशीत आल्यानंतर त्यांना कळालं की काशी हे शिवप्रिया काय आहे, काय का बरं आहे. एक तर मुळात काशी अविमुक्त क्षेत्र आहे. अविमुक्त काय आहे हे हे समजून घेणं आवश्यक आहे, कारण शिवपुराणामध्ये काशीला अविमुक्त क्षेत्र असं म्हटलंय. हे अविमुक्त क्षेत्र काय आहे? तर अविमुक्त म्हणजे प्रलयाच्या काळातही, खरं तर प्रलय, आणि जेव्हा प्रलय होईल तेव्हा सगळ्या पृथ्वीवरच्या स्थानाला महादेवाने सोडलेलं असतं, ते आपल्या धामावरती असतात, शिवानी सोडलेलं असतं. प्रलयाच्या काळातही महादेवानी ज्या भूमीचं सानिध्य सोडलेलं नाही, तिला मुक्त केलेलं नाही, ती अविमुक्त.
म्हणजे या सृष्टीच्या नाशाची, स्कंद होण्याची वेळ आली, विनाश होण्याचा वेळ आला, प्रलयाचा काळ आला, तरीही ज्या भूमीला महादेव सोडत नाहीत ती भूमी म्हणजे काशी, म्हणून तिला अविमुक्त भूमी असं म्हणतात. आणि काशीच्या निर्मितीचा हेतूच आनंदाचा आहे. काय परमानंद असतो ना, म्हणजे आजही तुम्ही बघा, आजही आज जेव्हा तुम्ही बघाल ना तेव्हा तुमच्या लक्षात येईल की लोक काशीला जातात, कोठी घेऊन राहतात आणि काशीत आयुष्याचा अंत व्हावा असं अनेकांना वाटत असतं, अनेकांना वाटत असतं. काशीत जर मृत्यू आला ना तर त्याच्या इतकं चांगलं काहीच नाही, त्याच्या इतकं चांगलं काहीच नाही. म्हणून काशीतल्या मृत्यूसाठी सगळे उत्सुक असतात, तिथे यावा, तिथल्याच गंगेच्या काठावर आपल्या प्रेतावर अग्निसंस्कार व्हावा, गंगार्पण व्हावं असंच असतं. या काशी पुण्यभूमी क्षेत्रामध्ये त्यांनी राहायचं आहे नारदानी. नारदानी ते काम पार पाडलंय. काशीत राहिल्यावर शिवाच्या विषयीची प्रचंड ओढ त्यांना वाटू लागली आहे आणि विष्णूच्या सूचनेप्रमाणे, आपल्या आराध्याच्या सूचनेप्रमाणे नारद मुनी ब्रह्मदेवाच्याकडे गेलेत. परमपित्याच्या समोर उभे आहेत. परमपित्याला म्हणतायत, हे परमपिता, मी चूक होतो, मला शिवानी सांगितलं ऐकलं नाही, मला नारायणाने सांगितलं ऐकलं नाही, मला आपण सांगितलं ऐकलं नाही, मी मूढ काम विकारग्रस्त झालो, मी मदन विजयाचा डंका पिटवत होतो, पण त्याच मदनाने माझा घात केला. आता मला त्या त्या घातामुळेच मी भगहरीला देखील शाप दिला, रुद्रांना शाप दिला आणि मी चूक केली आहे. आता या चुकीचं प्रायश्चित्त करण्यासाठी शिव काय आहेत ते मला नव्याने जाणून घ्यावे लागेल. त्यामुळं आपल्याला विनंती आहे, शिव काय आहे ते मला सांगा, शिवाची कथा सांगा, शिवाचा जन्म सांगा, हे सगळं सांगून मला शिव समजावून सांगा. आणि ब्रह्मदेवाने देखील मोठ्या आनंदाने शिवाची ही कथा सांगायला सुरुवात केलेली आहे. ब्रह्मदेवानी नारदांना त्यांच्या इच्छेनुसार शिव शिवाचा अवतार, विवाह, शिवाचा विवाह, कार्तिकेयाचा जन्म या सगळ्याविषयी सांगायला सुरुवात केली आहे. पण ते म्हणाले, हे सगळं जाणून घ्यायचं असेल ना तर त्याच्या आधी एक गोष्ट जाणून घेणं आवश्यक आहे की शिव, नारायण आणि ब्रह्म हे काय आहेत. कारण या तिघांनी तर सगळं जग चालतं ना, स्थिती, उत्पत्ती, लय हे काय आहे. तर शिवानी आपल्या डाव्या अंगातून नारायणाची निर्मिती केली, भगवान विष्णूची निर्मिती केली नारदा.
आणि ती त्या नारायणाच्या देहातून सतत जलधारा वाहत होत्या, त्यामुळं त्यांचं नाव ते ते त्या ज्या जलधारांच्या सोबतच त्या पाण्यामध्ये राहू लागले. नारात राहणारे म्हणून नारायण असं त्यांचं नाव पडलं. आणि या नारायणापासूनच चोवीस तत्वांची निर्मिती महादेवांनी करून टाकली. आता हे चोवीस तत्व कोणते हे समजून घेणं आवश्यक आहे. म्हणजे बघा, शिवाच्या डाव्या अंगातून नारायणाची उत्पत्ती होते आणि या नारायणापासून चोवीस तत्व निर्माण होतात. या चोवीस तत्वांना जरा आपण समजूनच घेऊया काय काय आहेत ते. प्रकृती, महतत्व, तीन गुण, त्रिविध अहंकार, पाच तन्मात्रा, पाच भूते, ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय या सगळ्या चोवीस तत्वांना जन्म घातलाय. प्रकृती एक असते, महत्तत्व जे स्वतः नारायण आहेत ते एक आहे, तीन गुण आहेत, रज, तम, सत्व या तीन गुणांची निर्मिती केली आहे. पाच ज्ञानेंद्रियांची निर्मिती केली आहे, डोळे, कान, नाक, त्वचा, जीभ. पाच कर्मेंद्रियाची निर्मिती केली आहे, हात, पाय, गुदा, शिश्न आणि मुख. पाच तन्मात्रांची निर्मिती केली आहे, त्यात शब्द, रूप, स्पर्श, रस, गंध या पाच तन्मात्रा आहेत. पाच भूतांची निर्मिती केली आहे, धरती, आकाश, वायू, जल, अग्नी. हे चोवीस तत्व नारायणांच्या मधून जन्माला आलेले आहेत आणि या चोवीस तत्वांनी तर माणूस बनतो. या तर चोवीस तत्वांनी माणूस बनतो. म्हणजे पाच इंद्रिय, पाच भूते, पाच तन्मात्रा, पाच कर्मेंद्रिय, तीन गुण, महत्तत्व आणि प्रकृती यापासून तर मानवी देह बनतो, यापासून तर प्रकृती बनते, सगळी सृष्टी बनते. या चोवीस तत्वांची निर्मिती शिवानी नारायणाच्या पासून केली आहे आणि नारायणाच्या पासून या चोवीस तत्वांची निर्मिती झाल्यानंतर नारायणाच्या नाभीतून एक कमलाचं फूल, कमळाचं फूल उदयाला आलंय. त्या समुद्रात असलेल्या, पाण्यामध्ये असलेल्या नारायणाच्या नाभीतून एक कमळाचं फूल आलंय आणि ते फुलू लागलंय. या कमळाच्या फुलामध्ये शिवानी आपल्या उजव्या अंगापासून ब्रह्मदेवाची निर्मिती केली आहे आणि त्या नाभिकमलाच्या मध्ये फुलामध्ये ब्रह्मदेव विराजमान झाले आहेत. नाभिकमलात विराजमान झालेल्या अ रक्तवर्ण क्रांत कांती असलेल्या, लालसर क्रांत कांती असलेल्या, चार मुख असलेल्या ब्रह्मदेवांना एक प्रश्न पडलाय की नेमके आपण कोण?
आपण कोण आहोत? आणि याचा शोध घ्यायला त्यांनी या कमळाच्या देठाकडं, मुळाकडं जाण्याचा प्रयत्न केला, नाही सापडलं. पुढे वर जाऊन त्या कमलदलाच्या दलांना शोधायचा प्रयत्न केला, नाही सापडलं. आणि मग ब्रह्मदेवांनीच देवासमोर प्रश्न विचारला, मी कोण आहे? आणि या तपस या मी कोण आहे या प्रश्नाच्या उत्तरादाखल त्यांना तपश्चर्या करावी अशी आकाशवाणी ऐकायला आली. प्रत्यक्ष ब्रह्माला सुद्धा तपश्चर्येशिवाय मी कोण आहे याचा शोध लागला नाही. अहम ब्रह्मास्मीचा शोध आपल्याला लागतो. त्यांना तपस्या करावी अशी आकाशवाणी झाली आणि त्या आकाशवाणीनंतर ब्रह्मदेवानी तपश्चर्येला प्रारंभ केला. ब्रह्मदेवाच्या तपश्चर्येनंतर अत्यंत दिव्य रूप धारण करत नारायण त्यांच्या समोर उभे राहिले. नारायणाच्या सोबत दिव्य शिवलिंग सुद्धा अवतीर्ण झालं आणि या दिव्य शिवलिंगाचं दर्शन झाल्यानंतर नारायणांनी त्यांना सांगितलं की मी आणि शिव, शिव आणि मी एकच आहोत आणि आता आपल्या तिघाला म्हणून हे जग चालवायचं आहे. यात मला शैव आणि वैष्णव भेद करणाऱ्यांना एक गोष्ट फार महत्वाची सांगायची आहे. एक श्लोक शिवानीच सांगितलाय, जो शिवपुराणात आहे, तो श्लोक समजून घ्या. ममैव हृदये विष्णू, माझ्या हृदयात विष्णू आहेत. विष्णुश्च हृदयेरहम, मी विष्णूच्या हृदयात आहे, माझ्या हृदयात विष्णू आहेत. आणि उभयोर्दरंतरम योवे जानाति मतो मम, म्हणजे आम्हाला जो एकच समजतो, मी विष्णूच्या हृदयात, विष्णू माझ्या हृदयात, तो माझ्या जवळचा आहे, आमच्यात भेद करणारा जवळचा नाही. संतांनी काय सांगितलं? हरिहरा भेद करू नये वाद, राम ज्याचा ईश्वर तो रामेश्वर, की जो रामाचा ईश्वर तो रामेश्वर, याचे वाद आपण घालत बसावेत. पण शिव सांगतात की हरी माझ्या हृदयात आहे, मी विष्णूच्या हृदयात आहे, मग आम्ही सगळे एकच आहोत. आणि जो आमच्यात अंतर करत नाही तो माझा लाडका असतो, माझा प्रिय असतो. या रूपाचं दर्शन ब्रह्मदेवाला झाल्यानंतर ब्रह्मदेव, नारायण आणि शिव या तिघांच्या निर्मितीनंतर आता पुढे ही कथा अधिकच माहितीपूर्ण आणि पापमुक्ती करणारी ठरणार आहे. काय आहे ते बघूया पुढच्या भागामध्ये. हर हर महादेव.